नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सध्या या मालिकेत एक नवीन वळण आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्जुन आणि सायली वेगवेगळे झालेले आहेत. अर्जुन आणि सायलीला वेगवेगळं केल्यामुळे प्रेक्षक अगोदरच या मालिकेवर प्रचंड भडकले आहेत. मात्र ही जोडी पुन्हा कधी एकत्र येणार याचीच प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच आता मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. ते पाहताच प्रेक्षक पुन्हा या मालिकेवर प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहेत. नुकतंच समोर आलेल्या प्रोमोनुसार पूर्णा आजी अर्जुनला प्रियासोबत लग्न करण्यासाठी विचारते, तेव्हा अर्जुन नकार देतो. अर्जुन नकार देतो. नंतर पूर्णा आजीला श्वास घ्यायला त्रास होतो, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येतं. मात्र तेव्हा ती आजारपणाचं कारण पुढे करत अर्जुनने तन्वीसोबत लग्न करावं म्हणून अर्जुनच्या मागेच लागते. इकडे अर्जुन पूर्णा आजीची इच्छा पूर्ण करू शकत नाही, तो खूप हतबल होतो. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. बंद करा ही फालतू मालिका, बस करा आता, फालतू करून ठेवलंय सगळं. कोण म्हणेल की अन्नपूर्णाची मोठी कंपनी आहे. तन्वीची एकही चूक तिला दिसत नाहीये. इतकी वयस्कर आहे तरी तिला तिची चूक कळत नाहीये. कीव येते लेखकाची. तेच तेच रटाळ लिखाण, परत परत तेच तेच. आधीचे जे ट्रॅक आहेत ते तरी पूर्ण करा. लेखकाने काय विचार करून हा ट्रॅक सुरू केलाय त्याचं त्यालाच माहीत. या सुभेदारांसाठी कुठे अक्कल विकत मिळते का पहा, असे कमेंट प्रेक्षक करताना दिसत आहे. सायली आणि अर्जुनला वेगळं केलंय, त्यांना एकत्र येऊच देत नाहीये असं म्हणून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर मंडळी, तुमची या मालिकेवर काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.